अहमदनगर अहमदपूर राष्ट्रीय महामार्गावर भेगा पडल्याने माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. सदर तक्रार आज शुक्रवार दिनांक 24 मे रोजी दुपारी 1 वाजता केली आहे. बीड जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग वाहन चालकांच्या मृत्यूची सापळे बनला असून अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुंबा ते धायगुडा पिंपळा दरम्यान येळंब घाट आदी ठिकाणी निकृष्ट दर्जाच्या कामामुळे जागोजागी भेगा पडल्या आहेत. दुचाकी वाहनाचे चाक फसून अपघाताचे प्रमाण देखील वाढले आहे. यात अनेकांना अपंगत्व देखील आलेले आहे. काही जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. तरी रस्त्यावरील खड्डे, तडे आणि भेगा अपघातास निमंत्रण देत आहेत. संबंधित काम HPM infra LP कंपनीकडून करण्यात आले असतं सततच्या अपघातामुळे राष्ट्रीय महामार्ग मृत्यूचा सापळा बनला असून तात्काळ हे दुरुस्ती करावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना निवेदनाद्वारे तक्रार केली आहे.
काय ना तुमचं? तर राष्ट्रीय महामार्ग 170 किलोमीटरचा आहे लांबीचा. याची किंमत जी आहे ती जवळपास 897 कोटी रुपये याची किंमत आहे. आणि राष्ट्रीय महामार्गानं 3 विभागामध्ये 3 विविध कंपन्यांना हा रस्ता दिलेला आहे. रस्ता खरं म्हणलं तर 3 वर्षामध्ये कंप्लीट बंधनकारक असताना सुद्धा गेल्या 5-6 वर्षापासून हा रस्ता रखडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्यावरचे दुभाजक असतील, नाल्या असतील किंवा पुलं असतील याची कामं अर्धवट आहेत. आणि आपण या ठिकाणी पाहतो की मांजरसुंबा ते पिंपळा धायगुडा दरम्यान HPM कंपनीद्वारे करण्यात आलेला हा रस्ता येळंब घाटपाशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भेगा पडलेल्या आहेत आणि दुचाकी वाहनांचे चाक या भेगामध्ये पडून अपघात होत आहेत, वारंवार अपघात होत आहेत. संबंधित प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांनी किंवा ग्रामस्थांनी लेखी तक्रार केल्यानंतर, आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर थातूर मातूर डागडुजी केली जाते. आपण पाहिलं की याच वेळी याच रस्त्यावर सिमेंटच्या रस्त्यावर भेगा पडला असताना केवळ डांबर टाकून सुद्धा ते बुजवण्याचं थातूर मातूर काम केलेलं आहे. त्यामुळे संबंधित प्रकरणी HPM company जी आहे ती दर्जेदार जे कामं करत नाहीये त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावे. त्याचबरोबर संबंधित जे प्रशासकीय अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी देखभाल दुरुस्ती न केल्यामुळं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. यासाठी स्वतः मी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, प्रकल्प संचालक यांना लेखी तक्रार केलेली आहे.
अशा प्रकारे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना तक्रार आणि प्रतिक्रिया माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश ढवळे यांनी दिली आहे.